नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आईकडे झोपलेत, बाबा पण झोपलेत, पण आईंना आठवतंय की पुढच्या 2 आठवड्यात 5 लाख रुपये आणून द्यायचे, नाही तर सगळ्यांना व्याज लावीन मी, असं दुर्गादेवीने सांगितलेलं. परत ते आठवतं की कसे 2 दिवसात 5 लाख रुपये आणून द्या असं म्हणून सांगितलेलं, पण आईकडे झोपेतनं उठतायत, त्यापाठोपाठ बाबा पण उठतायत आता. तर प्रेक्षकांनो, सीमा इकडे म्हणते समीरला, समीर वाईट वाटून घेऊ नकोस हा, मला माहिती आहे तिनं असं का केलं ते, बाबा गेले होते ना पोलिसांना घेऊन त्यांच्याकडे, म्हणून ती चिडली आहे. तर समीर म्हणतो हे सुद्धा मला माहिती आहे सीमा, आणि तू खोटं बोललीस ना माझ्याशी की त्यांनी तुला धमकी दिली म्हणून. तर सीमा म्हणते ओ समीर, मी कशाला खोटं बोलू, मी शपथ सांगते त्यांनी मला धमकी दिली. तर समीर म्हणतो ऐक ना सीमा, त्यांनी बाबांना ना काहीतरी वेगळं सांगितलं आणि त्यांनी जे काही बाबांना सांगितले ती गोष्ट बाबांनी मला सांगितली असं समीर सांगतो. आणि पुढे म्हणतो की असंही माझा तुझ्यावर काही फार विश्वास नसतोच, आणि आता हे जे काही बाबांनी सांगितलंय त्यामुळे मी विश्वास ठेवणारच नाही पुढे, माझं चुकलं की मी इथे बसलो, मी बाहेर जाऊन बसतो असं म्हणत ना समीर तिकडनं लॅपटॉप घेतो आणि उठून बाहेर जातो. तर तो गेल्यानंतर सीमा बघा कशा स्वतःशीच हसते आणि म्हणते, सीमा समीर किल्लेदार, आता आग तू लावली आहेस, पण आता किल्लेदारांची उपासमार करून आपली पोळी ही नारडाबाई त्याच्यावर आपली पोळी भाजून घेते. आणि प्रेक्षकांनो, असं इकडे ती खुशीत आहे बरं का इकडे सीमा तिच्या कर्तृत्वावर जे काही करते त्याच्यावर. तर इकडे आई देवासमोर येऊन उभ्या राहिल्यात, बाबा पण त्यांच्या पाठोपाठ येत आहेत. आई म्हणतायत देवा काहीतरी मार्ग दाखव रे, आजवर इतकी आव्हानं तू समोर उभी केलीस, ते आव्हानं पेलायची ताकदही दिलीस तू, पण हे आव्हान कसं पेलू मी, कसं बाहेर पडू यातून, कसं सामोरी जाऊ यातून, अशी आई प्रार्थना करतायत. म्हणतात 2 दिवसात 5 लाख रुपये मी कसे उभे करू देवा, देवा मला काहीतरी मार्ग दाखव रे, असं म्हणत रडतायत आई देवासमोर. आणि प्रेक्षकांनो, बाबा हे सगळं ऐकतायत, काय मार्ग मिळणार ह्याच्यातून आता बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर प्रेक्षकांनो, इकडे आई चहा करतायत, स्वीटी आणि शमिका धावत येत आहेत तिकडनं आणि म्हणतायत आई आई एक गुड न्यूज आहे. तर लगेच आई म्हणतात काय सांगतेस, कॉंग्रॅच्युलेशन असं म्हणून स्वीटीला अगदी हे करतात. तर स्वीटी म्हणते नाही आई आई नाही. तर शमिका म्हणते मावशी तू पण ना. तर आई तिच्याकडे बघून हसत म्हणतात अगं गुड न्यूज म्हटल्यावरती मला बरं ठीक आहे हरकत नाही, बरं सांगा सांगा काय बोलायचंय ते, मला चहा घेऊन जायचा आहे. तर स्वीटी सांगते आई शमिकाने ना तुमचं सोशल मीडियावर अकाउंट ओपन केलंय ना. तर शमिका नाव सांगते the chef Shubha Killedar. तर आई म्हणतात काय ग शमिका एकदम शेफ वगैरे काय, बघ मला आता त्यातलं काही जास्ती कळत नाही, मला काही जमणार नाही त्याच्यातलं, ओकी ठो काही कळत नाही असं आईकडे तिला सांगत असतात. तर शमिका विचारते तिला असं कसं नाही जमणार मावशी, तू ठरवलंस ना तर तुला सगळं जमेल, काही रॉकेट सायन्स नाहीये. आणि ती कंपनी उघडायच्या आधी तुला लॅपटॉप येत होता का, पण आता येतो की नाही. तर स्वीटी पण तिच्या आईकडे बघून हसते. तर शमिका म्हणते मग हे पण येईल. तर स्वीटी म्हणते आई तुम्ही का चिंता करताय, तर आम्ही दोन असिस्टंट आहे ना तुमच्यासोबत, चंगू और. तर शमिका म्हणते मंगू. आणि मग स्वीटी म्हणते हम सब संभालेंगे don't वरी. तर शमिका म्हणते ऑलरेडी 2 माणसं आहेत तुझ्याकडे 2 अकाउंट सांभाळायला. हे ना सेलिब्रिटी असण्याचं पहिलं लक्षण असतं. राईट वहिनी? तर लगेच स्वीटी पण म्हणते, एकदम राईट ननदजी. तर लगेच आई म्हणतात, वा तुमच्या नणंद भाऊजांची जोडी छान आहे. तर आई म्हणतात, बरं मग चला मला आवरायचं आहे. पण शमिका म्हणते, बघ मावशी आम्ही ना कालच अकाउंट काढलंय तुझं, आज केवढे फॉलोअर्स मिळालेत आपल्याला बघ तू, असं शमिका सांगते. तू ना ऑलरेडी स्टार शेफ आहे, स्टार शेफ, असं म्हणून आईंचं कौतुक करते शमिका. स्वीटी म्हणते, और हम दोनों इस स्टार शेफ के दो असिस्टंट है, राईट, असं म्हणून सगळं चाललंय. तर आई म्हणतात, बरं असिस्टंट मला तिकडची गायणी दे चल, आणि हे बघ मला कप बशा पण दे, मला चहा गाळून बाहेर नेऊन द्यायचा आहे. तर शमिका म्हणते, मावशी आम्ही इकडे मोठं मोठं बोलतोय, तुझं काय चाललंय, गाळणं दे, चहा दे, हे दे. तर आई म्हणतात, हो स्टार शेफचे असिस्टंट तुम्ही, आत्ता जर का हा चहा मी बाहेर जाऊन नेऊन दिला नाही ना तर तुमच्या या स्टार शेफला भरपूर टोमणे खावे लागतील. अरे हो तुम्ही दोघी माझ्या असिस्टंट आहात ना. तर आई आता काय सांगतायत बघा आणि म्हणतात, माझ्या वाटणीचे टोमणे पण ऐकून घ्या ना तुम्ही, असं म्हणतात. तर शमिका हसायला लागते आणि म्हणते, नाही नाही त्या तुझ्या लाडक्या वंश आहेत ना त्या तूच ऐक त्यांचे टोमणे, असं म्हणून लगेच ना बाजू काढतात. आई म्हणतात, कशी चावट मुलगी आई, असं म्हणून चाललंय. तर आता प्रेक्षकांनो, काय आहे तुमचा मुंबईचा पाऊस कसला रे रिप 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 पडतोय. आपल्या कोकणातला पाऊस कसा धो धो पडतो, याला म्हणतात पाऊस. असं आत्याबाईकडे बाबांशी पावसा पाण्याच्या गप्पा मारतायत. तर बाबा म्हणतात, हो ग आपल्या बोरताळच्या घरात अशी ओसरीत खुर्ची टाकून तासन तास बघत राहायचो मी पाऊस. तर लगेच आत्याबाई म्हणतात, आता नुसत्या आठवणीच राहिल्यात रे बाबा, ते घर तुझ्या बायकोने फुंकून टाकलंय. तर बाबा म्हणतात, फुंकून नाही टाकलं ते, बिचारी परत मिळवायचा प्रयत्न करते. तर आई तेवढ्यात येऊन म्हणतात, परत मिळेल आणि मिळवणारच आम्ही ते घर. तर लगेच आत्याबाई कशा म्हणतात बघा, यशवंता स्वप्न दाखवण्यात आणि स्वप्न बघण्यात तुझी बायको एक नंबर हुशार आहे, तिचा हात कोणी धरणार नाही स्वप्न बघण्यात, असं एकदम ना टोमणे मारल्यासारखं बोलतात. आणि म्हणतात, काय ग आता चहा हातात धरून उभी राहणार आहेस की आम्हाला देणार आहेस पण? तर लगेच आई म्हणतात, हो सॉरी सॉरी, घ्या घ्या चहा, असं म्हणून ना चहा दिलाय बरं का प्रेक्षकांनो आता. आणि आता पुढे बघा काय झालंय. तर चहा प्यायल्यानंतर ना आत्याबाई लगेच चहा पितात आणि म्हणतात, छी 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 छी, अगं केवढा गोड चहा बनवलायस तू, तुला माहितीये ना मला डायबेटीस आहे ते, मला मारायचा विचार आहे का तुझा? तर आई म्हणतात, अहो वंस तुम्हाला लागते तेवढी अर्धा चमचा साखर घातलीये. तर बाबा म्हणतात, आता काय ग ताई? तर आत्याबाई आई म्हणतात, जास्त झाली का साखर, आणि जरा म्हणजे दुसरा आणून देते, द्या इकडे. तर आत्याबाई म्हणतात, नाही नको, मला उशीर होईल जायला. तर तुला काय मस्टर साईन करायचंय का, असं बाबा विचारतात लगेच. तर लगेच आत्याबाई म्हणतात, बोलला, बायकोची बाजू घेऊन बोलला, मस्टर साईन करायला जायचं नाहीये, देवळात जायचंय. तर आत्याबाईंना आई विचारतात, अगं अहो वंस, तुम्ही एकट्या कशा जाणार? तर आत्याबाई म्हणतात, एकटी नाही जाणार, तुझी ती हिंदी बोलणारी सून आहे ना, ती मला घेऊन जाते. हम तुमको लेके जाता हुआ आत्या, असं म्हणून सांगतात लगेच. तर आई म्हणतात, स्वीटी. बाबा हसायला लागतात. तर आई म्हणतात, स्वीटी का फिटी जळलं मला कसलं नाव ते. तर बाबा म्हणतात, मला पण जरासं जायचंय. तर आई विचारतात, कुठे? तर बाबा म्हणतात, नानांबरोबर जायचंय, ते पेन्शनचं काम नाही का त्यांचं. तर आई म्हणतात, अजून ते राहिलंच आहे का? तर बाबा म्हणतात, काही ना काहीतरी वेगवेगळी कारणं काढून ना तर ते काम राहतच आहे आणि आज मला वाटतं ना की माझं त्यांच्याबरोबर भांडणच होईल. तर आई म्हणतात, अहो तुम्ही जाणार आहोत, वंशही नसतील, स्वीटी पण नसतील आणि सीमा समीर सुद्धा नसतील. बापरे, असं लगेच ना आई विचार करतात. बाबा म्हणतात, हो का, मग तुला आज घराला कुलूप लावून जावं लागणार, असं आई म्हणतात. म्हणजे बाबा म्हणतात. तर आई म्हणतात, आधी ती कुलूप शोधावं लागेल, चालतंय का बघावं लागेल. तर बाबा म्हणतात, चालतंय चालतंय, आणि ते कुलूप आहे ना ते नेहमीच्या जागीच आहे. काय हे झालं ना, परवा रिटायरमेंटचे म्हणजे सगळी कुलपं अशी तेल घालून ठेवलेली आहेत रिटायरमेंटचे उद्योग म्हणून. तर आई म्हणतात, बऱ्याच महिन्यांनी आपण अशा दाराला कुलूप लावून जायची, बाहेर जायची वेळ आली, नाही तर पूर्वी गावाला जायचो तेव्हाच घराला कुलूप लागायचं. तर लगेच आत्याबाई म्हणतात, हो आता तिथे पण जायची सोय राहिली नाहीये, टोमणे मारायचं काय आत्याबाई सोडत नाहीत. जाऊन जाऊन राहून राहून मनामध्ये ना मला तीच चल येते, असं म्हणतात. आणि आई आणि बाबा बघायला लागतात. तोपर्यंत आत्याबाई म्हणतात, चल ग, तुझा तो गोड चहा पिऊन झालाय, साखर वाढली ना तर त्याला जबाबदार तू आहेस, असं आणि टोमणा पण मारतात आणि म्हणतात, यशा येते रे मी, असं म्हणत आता आत्याबाई स्वीटीला हाका मारत निघून जातात. ए स्वीटी ए स्वीटी करत चाललंय त्यांचं. तर बाबांना पण चहा पिऊन झालाय आणि आईंना म्हणतात, बाबा शुभा चल मी पण जाऊन येतो. तर प्रेक्षकांना आई हो म्हणतात आणि आता प्रेक्षकांना सगळे निघून गेलेत बरं का तिकडनं, आई आणि बाबा. म्हणजे आई आज स्वयंपाकघरात आल्यात, बाबा आणि आत्याबाई तिकडनं निघून गेल्यात. आता घरात आल्यावर नवीनच संकट आहे, ते बघूया काय आहे ते. आई आज स्वयंपाकघरात जात असतात तोपर्यंत समीर हाक मारतो आणि म्हणतो, आई हे बघ आता सानूला ताप आलाय. तर आई विचारतात, हो अगं पण थर्मामीटर लावून बघितलंस का किती आलाय? तर लगेच समीर सांगतो 99 आहे. तर आई म्हणतात, हा म्हणजे जास्त नाहीये, तू ना तिच्या कपाळावरती ना गार पाण्याच्या पट्ट्या ठेव आणि हे बघ तिला शाळेत पाठवू नको, वाढेल ताप. तर समीर म्हणतो, अगं आई असं करून कसं चालेल, मागच्या वेळी पण ताप भरला म्हणून तिने परीक्षा नाही दिली, आता पण परीक्षा आहे, कसं टाळता येईल? तर लगेच आई म्हणतात, अरे समीर तिसरी तर आहे सानू, चुकली परीक्षा तर काय मोठं एवढं बिघडतंय. तर समीर म्हणतो, हे सगळं तू सीमाला कन्व्हिन्स करू शकतेस ना? तर आई हूं असं म्हणतात आणि म्हणतात, मग काय करणार आहेस तू? तर समीर म्हणतो, तू म्हणतेस तशा पट्ट्या ठेवतो मी, आता डॉक्टरकडे घेऊन जा तो. तर आई पण म्हणतात, हा डॉक्टरकडे घेऊन जा, पण मी ना दृष्ट काढून टाकते सानूची, तिला ना दृष्ट लागली असेल, असं आई म्हणतात. तर समीर तिकडे ना आता सानूच्या अंगावर पट्ट्या ठेवतोय डोक्यावरती. तर आई लगेच सीमा येऊन विचारते, समीर अरे तू घड्या काय घालत बसलास, तिला डॉक्टरकडे घेऊन जा. तर समीर म्हणतो, अरे हो आई येते, आई दृष्ट काढणार आहे, मग मी घेऊन जाणार आहे तिला डॉक्टरकडे. तर सीमा विचारते, दृष्ट कशाला काढायची दृष्ट, आधी डॉक्टरांकडे घेऊन जा.
समीर विचारतो, अगं पण तू का पॅनिक होतोयस? मी घेऊन जाणार आहे तिला डॉक्टरांकडे, दृष्ट तर काढू दे. तर सीमा म्हणते, समीर तू वेडा आहेस का? कशाला हे दृष्ट-बिष्ट? तुला मी सांगितलं ना डॉक्टरांकडे घेऊन जा म्हणजे आता तोपर्यंत आई आल्या हाका मारत सीमा असं म्हणत आणि म्हणतात, मला माहिती आहे तुझा या सगळ्या गोष्टींवरती विश्वास नाहीये, म्हणजे मला माहिती आहे डॉक्टरांच्या औषधाने सानूला बरं वाटणार आहे हे मला सुद्धा माहिती आहे, पण काय आहे ना, अगं पण माझी आपली श्रद्धा आहे गं, म्हणजे मी तुला असं नाही म्हणत आहे की तिला डॉक्टरांकडे पाठवू नकोस म्हणून, म्हणजे तू तिला डॉक्टरांकडे घेऊन जाऊ देत. माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त मी तिची दृष्ट काढते, मग तिला डॉक्टरांकडे घेऊन जाऊ देत, चालेल का? तर लगेच समीर पण म्हणतो, तेच मी तिला सांगतोय पण ती ऐकेल तर ना. तर सीमा लगेच समीरकडे बघायला लागते. आई म्हणतात, अरे ठीक आहे, आपल्या लेकराला बरं नसेल ना तर आईला काही सुधरत नाही, सीमाला पण तसंच झालं असेल. तर सीमा इकडे गालातल्या गालात हसतीये बघा प्रेक्षकांनो. आई विचारतात, सीमा मी काढू का तिची दृष्ट? तू म्हणत असशील तर काढते, नाही म्हणत असशील तर नाही काढणार. तर प्रेक्षकांनो सीमा काही बोलायच्या आधी समीर म्हणतो, आई तुझी श्रद्धा आहे ना, मग दृष्ट काढ तू. आणि मग प्रेक्षकांनो सीमाचं तोंडच इथे बंद होतं. तर आई म्हणतात, बरं सानू जरा बसतेस का बाळा, ये इथे, शाण ग माझं सोनं ग असं म्हणत ना आई तिची दृष्ट काढतात, बरं वाटणार आहे माझ्या आता बाळाला असं म्हणत आल्या गेल्याची वगैरे ते सगळं जे काही म्हणायचं असतं ते सगळं म्हणत नाही, ते दृष्ट काढून टाकले बरं का आईनी सानूची. तर तेवढ्यात सीमा आईंना हाक मारते आणि म्हणते, आई आपण 21व्या शतकात राहतो, हे असे दृष्टबिष्ट काढून ना कुठलेही आजार बरे होत नसतात असं म्हणते. आणि मग प्रेक्षकांना आई म्हणतात, नाही मला मान्य आहे की डॉक्टरकडे गेल्यानंतरच आजार बरे होतात, पण कसं आहे अगदी औषध द्यायलाच पाहिजे, पूर्णपणे मान्य आहेत मला ह्या सगळ्या गोष्टी, पण माझी आजी ना नेहमी म्हणायची आयुष्यात श्रद्धेला पर्याय नसतो, आपल्या मनाचं समाधान एवढंच काय ते. समीर आता तिला घेऊन जा डॉक्टरकडे असं आई सांगतात बरं का. सानू अशी सगळ्यांकडे बघत उभी राहिले तिकडे. आई पुढे निघून जातात तिकडे आणि मग प्रेक्षकांना आई गॅस चालू करून त्याच्यावर ना तर मीठ मोहरी जे काही आहे ते टाकतात आणि गॅस सुरू करतात तिकडे. तर प्रेक्षकांना पुढे काय घडतंय बघा तुम्ही. तोपर्यंत आईंना काहीतरी आठवतंय म्हणून आईंना लगेच बाहेर येतात तिकडे. तर इकडे शमिकांना आईंना काहीतरी सांगत असते बाहेर आल्यानंतर, मावशी चल चल आपण जाऊया. तर आई म्हणतात, हे बघ मला थोडी झाकपाक करायची किचनमध्ये, ते झालं की आपण निघूया, गॅस बघायचा आहे जरा, दारं खिडक्या बंद करायच्या आहेत. तर शमिका म्हणते, ते ते सगळं मी करते, तू तुझी चप्पल घाल, फोन घे, पर्स घे, हे सगळं मी करते. तर आई म्हणतात, हे बघ शमिका, गॅसवरती समजा दूध वगैरे काही असेल ते बघ, आणि असेल ना तर ते फ्रीजमध्ये ठेव बाहेर असेल तर, आणि काही आणखीन काही. तर शमिका म्हणते, हे सगळं तू मला इथे उभं राहून सांगतच राहणार आहेस का? तर आई म्हणतात, अगं रोजची सवय आहे ना बाळा, पण दारं खिडक्या नीट बंद कर, मी पर्स घेऊन होते पुढे, तू दरवाजा लावून घे. तर शमिकांना सगळं करायला जाते प्रेक्षकांना ते, आणि आई आपली पर्स घेऊन बाहेर येतात. तोपर्यंत कोण आलंय बघा आईना भेटायला, देवा आलाय. तर आई विचारतात, अरे तू कुठे देवा इकडे? तर अहो मावशी त्या डिलिव्हरीसाठी आलो होतो म्हणून म्हटलं की चला आपल्या मावशींचं किचन चालू झालंय का बघूया.
तर आई म्हणतात, नाही रे, व्हायचंय अजून किचन सुरू, तरी पण बायकांनी ना सगळी साफसफाई केली, डागडुजी केली आहे, आता करू सुरू. तर अहो बाहेर किती जण विचारतायत की बोरथळ किचनचं काय झालं म्हणून. तर आई पण विचारतात खरंच? तर तो देवा सांगतो, अहो मग तुम्हाला काय वाटलं, तुमची टेस्टच इतकी भारी आहे ना की लोकं खूप ऑर्डरी प्लेस करताय, पण ऑर्डर काय प्लेस होत नाही असं म्हणतायत. तर आई म्हणतात त्यांना म्हणावं आता आम्ही लवकरच ना जोरात सुरू करू ऑर्डर घ्यायला. तर देवा विचारतो, अहो पण मावशी आग अशी कशी लागली? तर आई म्हणतात काय माहिती, नक्की काही सांगता येत नाही, लागायची होती लागली, देवाची मर्जी. तर देवा म्हणतो, अहो मावशी माझी मर्जी असती ना, माझ्या हातात जर का पॉवर असती ना तर तुमच्या किचनला कधी आग लागूच दिली नसती मी. तर आई म्हणतात तुझी नाही रे, त्या वरच्या देवाची मर्जी. पण खरंच देवा तुझ्यासारख्या माणसांच्या सदिच्छा आमच्या पाठीशी आहेत ना, म्हणून आम्ही परत उभे राहणार आहोत. तर होणार आहे ना सगळं, मग आता काळजी करू नका. आता मग कसं बघा एक्सप्रेस ट्रेन सारखं चालणार आहे. तर शमिका येऊन विचारते, तू काय करतो इथे, ऑर्डर्स आहेत का? तर देवा म्हणतो तुमच्याकडे ऑर्डर येतात का? तर असा टोमणा मारून विचारतो. तर शमिका विचारते कशाला आला इथे? तर देवा म्हणतो कशा आम्ही तर आलो होतो तसा देवीच्या दर्शनाला, पण देवी बरोबर एक राक्षस पण भेटला, तिचं पण दर्शन झालं राक्षसिणीचं, असं इकडे तो देवा तो म्हणतो. मावशी हा मला राक्षसीण म्हणाला देवा, असं म्हणत शमिका ओरडते. तोपर्यंत देवा म्हणतो, देवा होय होय मीच आहे देवा. काय हो मावशी तुम्ही हिला शिकवलं नाही का, घरी आलेल्या लोकांशी कसं बोलायचं, कसं वागायचं असतं ते शिकवलं नाही का? तर शमिका आणि देवाकडे बघून आई म्हणतात तुम्ही दोघांना भांडत बसा, मला जायला उशीर होतोय. तर देवा विचारतो तुम्ही स्पर्धेला चाललाय का मावशी? मावशी ही स्पर्धा ना तुम्ही नक्कीच जिंकणार आहात असं पण म्हणतो बरं का तो देवा, फक्त हिला बरोबर घेऊन जाऊ नका. तर शमिका म्हणते तू जातो का आता? तर देवा म्हणतो जातो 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 असं म्हणत ना आईंना नमस्कार करतो आणि तिकडनं बाहेर पडतो. तर प्रेक्षकांना आई आणि शमिका इकडे हसतात. शमिका विचारते मावशी तू हसतेस काय अगं? तर आई म्हणतात नाही हसत नाही हसत, पण हसू तर आवडत नाहीये. आणि किती चांगला आहे तो. तर शमिका म्हणते किती चांगला आहे का? तो पण नाही म्हणताय तिला तुला काही जळल्याचा वास येतोय का? तर शमिका म्हणते नाही काय वास वगैरे येत नाहीये, चला आपण जाऊया. तर प्रेक्षकांनो आता स्पर्धेचा क्षण आलेला आहे. तर हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा ऋषभ नायर तुमचं स्वागत करतोय तुमच्या या फेवरेट स्पर्धेत ज्याचं नाव आहे आज काय डब्यात. असा त्या अँकरने सुरुवात केलेली आहे बरं का तिथे येऊन. एकदा जोरदार टाळ्या आपल्या 4 स्पर्धकांसाठी असं म्हणत सगळ्यांसाठी टाळ्या वाजवतात. इथे सगळे चेअरअप करतायत एकमेकांना, परीक्षक सुद्धा छान टाळ्या वाजवतायत. तितक्याच छान टाळ्या आपल्या 3 परीक्षकांसाठी असं म्हणून तो पुढे म्हणतो. परीक्षक स्वतःवरच टाळ्या वाजवतात आणि जरा जास्त टाळ्या ज्या काही आहेत तुमच्या या लाडक्या अँकरसाठी असं पण म्हणतो. आणि मग सगळे खूपच जोरात टाळ्या वाजवतात आणि मग तो म्हणतो thank you thank you. तर तो म्हणतो आज आहे चौथा दिवस, स्पर्धेचा चौथा दिवस, सेमीफायनल. आपल्या बरोबर आहेत 4 स्पर्धक आणि उद्या थेट ग्रँड फिनालेमध्ये पोहोचणार आहेत फक्त 3 स्पर्धक. आता त्या कोण असतील ते हे आज कळणारच आणि उद्या त्या 3 स्पर्धकांमध्ये होणार अंतिम चुरस. आता सगळ्यांना टेन्शन आलंय बरं का त्या स्पर्धकांना 2 मिनिटांसाठी.
अँकर पुढे काय काय सांगतोय बघूया आणि मग आपल्याला मिळणार आहे आणि आपली विजेता. तर तुम्ही रेडी आहात का? आजचा टास्क त्या मानाने ना खूप सोपा आहे, कारण आज तुम्हाला जेवण नाही बनवायचंय. 1 मिनिट थांबा थांबा, जेवण बनवायचं नाहीये, पण खाण्याचा पदार्थ बनवायचा आहे. आता तो काय पदार्थ बनवायचा आहे बघा. जस्ट not जेवण, पण पदार्थ, एक छोटासा पदार्थ. काय आता ते मी सांगतो. आज तुम्हाला बनवायचे आहेत साबुदाण्याचे वडे. असं म्हटल्यानंतर ना, सो तुम्ही बघू शकता की तुमच्या स्टेशनवरती तुमच्या समोर काल रात्री भिजत घातलेला साबुदाणा ठेवलेला आहे का बाउलमध्ये, आणि वडे बनवण्यासाठी जी काही सामग्री लागणार आहे ती सामग्री सुद्धा तिथे ठेवलेली आहे. तुम्हाला एक्स्ट्रा काही हवं असेल तर तुम्ही मागे जाऊन ते घेऊ शकता, अशा सूचना देत आहेत. So are you guys ready? बनवायचंय, ठरलंय, येतंय सगळ्यांना? आणि मग प्रेक्षकांना सुरू करायची आपली ही एक हे बनवण्यासाठी तुम्हाला मिळणार आहे अर्धा तास. अर्ध्या तासात तुम्हाला साबुदाण्याचे वडे बनवायचे आहेत, एवढेच मिळणार आहेत. रेडी, 3, 2, 1 असं म्हटल्यानंतर आता प्रेक्षकांना सगळे स्पर्धक इकडे साबुदाण्याचे वडे बनवायच्या तयारीला लागलेले आहेत. ऑडियन्स टाळ्या प्लीज असं म्हणून आता ऑडियन्सने टाळ्या पण वाजवलेल्या आहेत. बघूया प्रेक्षकांना आता नेमकं काय घडणार आहे ते, कारण काहीतरी वेगळं घडणार आहे असं वाटतंय. त्यामुळे तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. परीक्षक मात्र सगळीकडे लक्ष देऊन बघतायत नेमकं काय काय कोण कोण करतंय ते. एकीकडे तेल तापत ठेवलं गेलेलं आहे, एकीकडे कुकरमध्ये बटाटे घालून ते शिजायसाठी गॅसवर ठेवलेले आहेत आणि सगळे अशी जी काही वड्याची तयारी आहे ती चालू आहे. साबुदाणा असा परातीत छान काढून घेतलेला आहे. पण प्रेक्षकांनो, हे सगळं करता करता आईंचं लक्ष मात्र नाहीये. आईंचं लक्ष दुसऱ्याच कुठल्या तरी विचारांमध्ये गेलेलं आहे. इकडे बाकीचे सगळे स्पर्धक हळूहळू तयारी करतायत आपली वड्यांसाठी लागणारी मिरच्या चिरून घेणं असेल, साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणं असेल, असं सगळं चाललंय. पण आई मात्र विचारात हरवल्यात. त्या म्हणजे पुढच्या 2 आठवड्यामध्ये तुम्ही मला 5 लाख रुपये आणून द्यायचे, नाहीतर तुमच्या रकमेवरती सगळ्या व्याज लावलं जाणार आहे असं इकडे नारडाबाईंनी सांगितले असं ते सगळं आठवतंय. इकडे ती घाटपांडेबाई तर फुल जोमात आहे बरं का, स्पीडमध्ये आहे आणि आई मात्र काहीच करत नाहीयेत. आई सुन्नपणे तशाच उभ्या आहेत. शमिका हळूच हलवते मावशी असं म्हणून आणि मग परत ना आई ते करता करता परत विचारात हलवतात की 2 दिवसात 5 लाख रुपये कसे जमा करणार असं समीरने विचारलेलं असतं. ते सगळं इकडे आठवतं. इकडे प्रेक्षकांना बाकीचे स्पर्धक मात्र फुल ऑन आपल्या कॉन्सन्ट्रेट मूडनं ना सगळं व्यवस्थित करतायत. आईंचं आज काही कॉन्सन्ट्रेशन होऊ शकत नाही, कारण आईंच्या डोक्यामध्ये भलते सलते विचार इथे येत आहेत. त्यांना सगळ्या त्या वाईट गोष्टीच आठवत आहेत की सानूला ताप आला, सानूची आईने दृष्ट काढली आणि असं सगळं ते सगळं आठवतंय. आई एकदम ना अशा मध्ये मध्ये गप्प उभ्याच राहत आहेत. मिरची चिरताना आईंना कापतंय सुद्धा. गडबड गडबड सगळी चालू आहे इकडे आईंची. डोकं मात्र असं भरपूर विचारांनी हरवलेलं आहे. शिट्टी वाजतीये कुकरची, असं सगळं चाललंय इकडे. आणि प्रेक्षकांनो, आईंना कापले पण आहे. आणि शमिका इकडे मावशीला विचारते, मावशी अगं काय असं म्हणून म्हणत असते. तर शमिकाला त्या ठीक आहे, ठीक आहे असं म्हणतात. आणि इकडे घाटपांडेबाई तर आपल्या स्पीडमध्ये काम करतातच आहेत. आणि प्रेक्षकांनो, आता अँकर सगळ्या स्टेशनवरती जाऊन सगळं बघतोय की कुणाची तयारी कुठपर्यंत चालली आहे, काय काय चाललंय ते. आईनं कापले तरी पण त्या हात झाडत बिडत चालू आहे त्यांचं जेवण, म्हणजे जे काही वडे आहेत ते करायचं सगळं चालू आहे. परीक्षक सुद्धा आपले पॉईंट्स इथे जे काही आहे ते नोट डाऊन करतायत. पण आईंना आता काय गोष्ट आठवते बघा. आईंना आठवतंय की आपण दृष्ट काढून तव्यावर सगळं टाकलं, पण गॅस बंदच केला नाही आणि तोपर्यंत कुकरची शिट्टी वाजल्यामुळे आई परत भानावर येत आहेत. आईंना परत इकडे भासते कुकरच्या शिट्टीला हात लावताना. तर शमिका म्हणते, मावशी अगं सांभाळून. परीक्षक सगळे मुद्दे इथे नोट डाऊन करतायत. आई म्हणतायत मी ठीक आहे ठीक आहे असं म्हणून, पण आईंचं काही चित्त थाऱ्यावर नसल्यामुळे त्या ठीक नाहीयेत. तर तोपर्यंत अँकर सुद्धा जाऊन येऊन विचारतोय की तुमचा काही प्रॉब्लेम आहे का वगैरे. तर आई म्हणतात नाही नाही मी ठीक आहे वगैरे. तर आईने आता ना बटाटे वगैरे सगळे इकडे शिजलेले कुकरमधले काढून बाहेर काढलेले आहेत, सालं वगैरे त्या काढतायत त्याची. आणि गरम गरम असल्यामुळे जरा हात बीत भाजतोय. इकडे घाटपांडे बाई फुल जोमात आहे इकडे. आणि आता प्रेक्षकांनो, अँकर सगळीकडे जाऊन चेक करतोय की नेमकं काय काय चाललंय, कुणाचं कुठपर्यंत आलंय, हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. परीक्षक पॉइंट डाऊन करतायत ज्या काही नोट्स वगैरे असतील त्या. अँकर सगळीकडे लक्ष देतोय. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. आईंचे वडे होणार आहेत का नाही किंवा काय, कारण आई मात्र इकडे ना आपल्याच विचारात आहेत. वडे नीट म्हणजे बांधता येत नाहीयेत आईंना असं दिसतंय, कारण आई कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाहीयेत. त्यांचं सगळं असं चित्त थाऱ्यावर नसल्यामुळे ना गडबड गडबड चालू आहे. आणि आता तेवढ्यातच ना आईंनी तेल सुद्धा तव्यावर तापायला ठेवलंय. पण आईंना तीच गोष्ट एक सारखी सारखी आठवते, ती म्हणजे की आईनी दृष्ट काढून झाल्यानंतर गॅस चालूच ठेवला होता आणि त्या तशाच बाहेर आल्या होत्या. आणि मग ते शमिकाला त्यांनी विचारलेलं असतं की तुला काही जळल्याचा वास वगैरे येतोय का वगैरे. तर शमिका म्हणते काही नाही, वास वगैरे काही येत नाही, उशीर होतोय, चल चल चल, ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग आई एकदम अचानक काय करतात बघा प्रेक्षकांनो, आई ना आपला ते वड्याचं जे काही आहे ते तिथंच ठेवतात, हात बीत पुसतात तिथे आणि बाहेर पडतात. आणि मग तो अँकर धावत धावत येतोय त्यांच्याजवळ आणि एकदम विचारतोय, शुभाताई शुभाताई काय झालं, शुभाताई कुठे चालला तुम्ही? तर आई म्हणतात अहो मला ना घरी जायला पाहिजे असं सांगतायत. तर अहो स्पर्धा सोडून तुम्ही आता घरी? तर शमिका विचारते काय झालं मावशी? तर आई म्हणतात अगं मला जायला पाहिजे शमिका. तर शमिका विचारते पण झालं काय ते तरी सांग. तर अँकर म्हणतो हे बघा शुभाताई, तुम्ही जर का आता गेलात ना तर तुम्हाला स्पर्धेतून बाद केलं जाईल, तुम्हाला का करायचं आहे असं, तुम्ही खूप मस्त खेळताय. तर शमिका पण म्हणते तेच तर मावशी काय झालं? तर हे बघा शुभाताई, 20 मिनिटं उरलेली आहेत फक्त आणि हाती आलेला तुम्ही म्हणजे सोडू नका असं मला तरी वाटतंय असं अँकर म्हणतो, बाकी तुमची मर्जी. आणि शमिकाला सांगतो प्लीज समजवा तिला. तर शमिका विचारते अगं मावशी काय झालं? तर शमिकाला आई म्हणतात अगं तुला आठवतंय का मी सानूची दृष्ट काढली आणि ते तिथं गॅसवर तवावरती तवा ठेवला होता आणि त्याच्यावरती मीठ आणि मोहरी टाकली आणि मी गॅस नाही बंद केला शमू, असं आई शमिकाला सांगतात. तर शमिका पण टेन्शनमध्ये येऊन आईकडे बघते. नेमकं काय घडणार आहे पुढे बघत राहूया. आई पोचतील, घरात जातील का स्पर्धेत थांबतील, गॅस दुसरं कोणीतरी बंद करेलच, पण बघूया आता शमिका आणि आई या ह्याच्यावरती मार्ग कसा काढणार आहेत ते. पण उद्याच्या भागामध्ये इकडे बघा काय घडतंय. आईंचे जे काही वडे आहेत ते इकडे ना तळतायत, तळताना फुटतायत. पण प्रेक्षकांना आईने काहीतरी वेगळंच इथे केलंय. परीक्षक विचारतायत इथे, ताई अहो तुम्ही हे काय केलं, इथे आम्ही वडे खायला आलो होतो. तर आई म्हणतात माझे वडे जरा बिघडलेत म्हणून मी जरा वडे जे काही येथे बांधले होते त्याच्यात वरीचं पीठ घालून ना थालीपीठं बनवलेत. तर स्पर्धेच्या नियमात हे बसत नाहीये. मला असं वाटतंय की तुमच्या स्पर्धेतला प्रवास इथेच थांबला वगैरे असं ते परीक्षक स्वतः सांगतायत. त्यामुळे आईंना आलंय टेन्शन आणि आपल्याला सुद्धा. आई खरंच उद्याच्या स्पर्धेमध्ये बाद होतील का ते बघत राहूया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.